Audio Jungle.
जय मल्हार क्रांती संघटना आता राज्याबाहेर काम करणार, दौलत नाना शितोळे. जय मल्हार क्रांती संघटनेची सर्वसाधारण सभा सांगोला इथं झाली. या कार्यक्रमादरम्यान संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. सर्वात महत्त्वाची घोषणा सर्वांनी मिळून संघटनेचे संस्थापक दौलत नाना शितोळे यांना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घोषित केलं. यावेळी सभेत बोलताना दौलत नाना यांनी सांगितलं, संघटना नुसती महाराष्ट्रापुरती काम करणार नसून राज्याबाहेर देखील काम करणार आहे. जय मल्हार क्रांती संघटना ही संपूर्ण राज्यात कार्यरत आहे. या संघटनेच्या माध्यमातून गोरगरिबांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी संघटना आग्रही असते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जतसह राज्यात भाजपला जे मताधिक्य मिळालं त्यात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा वाटा मोठा आहे. येणाऱ्या काळात संघटना अधिक मजबूत करण्यासाठी सर्वांनी एकदिलानं काम करावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी जत तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या. जय मल्हार क्रांती संघटनेच्या जत तालुका युवक अध्यक्षपदी दीपक चव्हाण, जय मल्हार क्रांती संघटनेच्या जत तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संतोष पोरे, जिल्हा संघटकपदी दादासो चव्हाण, खजिनदार नरेश शिंदे, कार्यकारिणी सदस्य रमेश चव्हाण, दत्तात्रय चव्हाण, बापू चव्हाण यांची निवड झाली. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष अंकुश जाधव, महाराष्ट्र राज्य युवकचे अध्यक्ष सुधीर नाईक, विविध भागातले नेते, पदाधिकारी उपस्थित होते. Artha Rajya News Marathi साठी जत प्रतिनिधी प्रज्वल बाबर.